महाराष्ट्राची राजधानी मुंबई, मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर, लोकशाहीचा आधारस्तंभ, चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार वर्ग इथे आवर्जून गणेश भाऊ गरंडवाल यांच्या वाढदिवसानिमित्त जे नेत्र शिबिर लावलेले आहे, त्या शिबिर समाज बांधवापर्यंत पोहोचवण्यासाठी आज ते आवर्जून इथे आलेले आहे. त्यांचं मनापासून गणेश भाऊ गरंडवाल मित्रमंडळातर्फे मनापासून धन्यवाद करतो व अभिनंदन करतो.
गणेश गरंडवाल, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा शहर जिल्हा सरचिटणीस. मी प्रत्येक वर्षी माझ्या वाढदिवसाला समाज उपयोगी जे काही कार्यक्रम असतात ते, जसं की गोशाळेमध्ये चारा वाटप, घाटी हॉस्पिटलमध्ये एक 3 वर्षाच्या पूर्वी, 4 वर्षापूर्वी 51 ब्लड डोनेट केले होते माझ्या वाढदिवसानिमित्त. मेडिसिन पण वाटप केले होते. अनाथ आश्रम असलं तर तिथे जेवण, अन्नदान किंवा ब्लँकेट वाटप, लहान लहान मुलांना शैक्षणिक वस्तू, ज्या काही गोष्टी असतात समाजाच्या उपयोगात येणाऱ्या, त्या सर्व गोष्टी प्रत्येक वाढदिवसाला मी करत असतो. आणि ह्यावर्षीही पण मागच्या 2 वर्षात मी 172 रुग्णांचे ऑपरेशन मोफत करून दिलेले आहे लायन्स हॉस्पिटलच्या मदतीने. दरवेळेस त्यांचं जे पेशंट आढळतात, मागच्या वर्षी जवळपास 1500च्या जवळपास नोंदण्या झाल्या होत्या, त्यांनी चेकअप झालं होतं, त्याच्यात 69 पेशंट त्या याच्यात मोतीबिंदूचे आढळले होते. त्या निदान झालेल्या पेशंटला त्यांची जाण्याची येण्याची सर्व सोय आपण स्वखर्चाने करतो. म्हणजे इथून पेशंटला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाणे, त्यांना त्यांच्या दिवसभरात त्या सगळ्या तपासण्या करणे, BP, sugar, ज्या सगळ्या काही तपासण्या असत्या त्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर त्यांना तिथं संध्याकाळी राहायची व्यवस्था वगैरे असते हॉस्पिटलमध्ये, त्यांच्या जेवायचं पण व्यवस्था करतो आणि दुसऱ्या दिवशी ऑपरेशन असती. आमची पूर्ण टीम असते सोबत, म्हणजे ज्या पेशंटसोबत कोणी नाही जरी आलं पेशंटच्या नातेवाईक तरी आम्ही त्यांचं सगळं देखरेख करतो आणि त्यांना ऑपरेशन झाल्यानंतर घरापर्यंत आणून पण सोडतो. सगळी व्यवस्था मी स्वतः करतो.
साधारणतः सकाळूनपासून आतापर्यंत जो कॅम्प लावला आहे आपण, त्यामध्ये कितीतरी लोकांना आतापर्यंत याचा उपयोग झाला, फायदा झाला?
जवळपास 600-700 लोक आतापर्यंत आलेले आहे कॅम्पला, तपासण्या झालेल्या आहे. मोतीबिंदूचे किती पेशंट आढळले ही मी त्यांच्याकडून बघितलं नाही, तो आकडा मी तुम्हाला थोड्या वेळात देऊ शकतो.
आता ह्याच्यात 600 ज्या रुग्णांची तपासणी झाली, याच्या नंतरचा जो रिपोर्ट आहे डॉक्टर सांगतील तुम्हाला किती लोकांना, तर याच्या पुढची जी प्रायोजन आहे ते काय राहणार आहे?
डॉक्टर आता काय करतील, संध्याकाळी आम्ही 2 वाजेपर्यंत नोंदण्या चालू ठेवतो, 2च्या नंतर नोंदणी बंद करतो आणि 2च्या नंतर जे पेशंट 2 वाजेपर्यंत नोंदण्या करतात तर मग 5 वाजो 7 वाजो किती पण वेळ झाला तर प्रत्येक पेशंटला त्यांची तपासणी होईपर्यंत कॅम्प बंद करत नाही. पूर्ण सगळ्यांची तपासणी करून घेतो आणि त्याच्यानंतर डॉक्टर मला संध्याकाळी त्यांच्याबद्दल माहिती देतात की संध्याकाळी किती पेशंट निघाले. आणि ते पेशंट निघाल्यानंतर त्यांची जी व्यवस्था आहे त्यांना त्यांचे नंबर घेतले जातात, त्यांचे आधार कार्ड वगैरे. त्यांना 3 दिवस अगोदर आम्ही फोन करतो, म्हणजे जवळपास या 8 दिवसाच्या आतमध्ये डॉक्टर मला त्या सर्व पेशंटची एक डेट देतात हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनची. त्या डेटनुसार सगळे पेशंट एकसोबत घेऊन जातो आम्ही. काही पेशंट तिथं BP sugar कमी जास्त असल्यामुळं त्यांना रिजेक्ट पण होतात, पण आम्ही ती रिजेक्ट होऊ देत नाही, कारण की काही या टीममधले डॉक्टर माझ्या जवळचे मित्र पण आहे, ते पण आपल्याला मदत करतात. 3-4 दिवसा अगोदर आम्ही पेशंटला त्यांचा नंबर आपल्याकडं आजच्या नोंदणीच्या हिशोबाने अवेलेबल असतो आणि त्यांना आम्ही दरवेळेस फोन करतो. 3-4 दिवस अगोदर त्यांना विचारतो जवळच्या डॉक्टर. आता आमचे एक मित्र डॉक्टर, ते पण स्वतः त्यांच्या घरी जातात, BP sugar check करून घेतात पेशंटची आणि BP sugar check केल्यानंतर ऑपरेशनच्या 3 दिवस अगोदर कोणत्या गोळ्या बंद करायच्या, कोणत्या गोळ्या चालू ठेवायच्या, रक्त जास्त त्यांचं प्रेशर कमी जास्त होण्यासाठी. म्हणजे 100% हा पेशंटचा जो निधन झालेलं आहे, आपल्याला आढळलेला आहे, त्या पेशंटचं 100% ऑपरेशन करूनच आपण घ्यायचं, हे आमचं मॅसेज लोकांपर्यंत पण गेलं पाहिजे, आपण ते केलंच पाहिजे. म्हणून आपण 3-4 दिवस ते पाठपुरावा करून पेशंटला BP sugar level ठेवून त्या हॉस्पिटलला नेतो आणि ऑपरेशन करून घेतो. हा गणेश गरंडवाल मित्र परिवार आहे आणि खूप वर्षापासून सर्वच मित्र माझ्या परिवारासारखेच माझ्यासोबत खंबीरपणाने उभं राहतात. त्यांनी सगळ्यांनी मिळून मला दरवर्षीप्रमाणे यावर्षी सपोर्ट केलेला आहे आणि खूप एकदम घरच्यासारखे पेशंटला ट्रीट करते सगळी टीम. आम्ही दिवसभर हॉस्पिटलला असतो. ज्या दिवशी पेशंटचे ऑपरेशन असतात त्या दिवशी आम्ही दिवसभर पेशंटसोबत असतो सगळ्यांना.
किती वेळापर्यंत चालू आहे आता कार्यक्रम?
आता हा कार्यक्रम कमीत कमी 5 वाजेपर्यंत चालू राहील. 5च्या वरती जर पेशंट असले तर 7 जरी वाजले तर आम्ही पेशंट पूर्ण तपासणीशिवाय बंद करतो.
कारण की आता जवळपास 2:30 वाजले, आतापर्यंत 120 जणांची झालेली आहे तपासणी, तर 255च्या पुढे आहेत अजून, म्हणजे 100 लोक अजून बाकी आहेत.
हो हो. नाही, अ ब ड काय पहिले ते 300 झालेले, हे 251 होते, असे जवळपास 600च्या वरती झालेले आहे. हो.
उभरते नेतृत्व.
ओके
इकडे बघा समोर.
उभरते नेतृत्व आदरणीय गणेश भाऊ गरंडवाल त्यांचं सामाजिक कार्य म्हणजे आमच्या बोटाला धरून त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि गेले 3 वर्ष सामाजिक कार्याच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेत. आणि विशेष म्हणजे वाढदिवसाचा औचित्य साधून गेले 3 वर्ष त्यांनी समाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हाती घेऊन समाजाची सेवा करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यात वेळोवेळी आमचंही मार्गदर्शन त्यांना असतं. कोणत्याही छोट्या छोट्या प्रसंगामध्ये ते आम्हाला विसरत नाहीत. गेले 3 वर्ष ही सेवा अविरतपणे सुरू आहे आणि ह्या वर्षीसुद्धा त्यांनी लायन्स नेत्र रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर तसेच ऑपरेशन शिबिर आयोजित करून समाजातील तळागाळातील नागरिकांच्या सेवेचा मनोदय त्यांनी पूर्ण केला. त्यामध्ये त्यांनी यावेळेस त्यांना फार चांगल्या प्रकारचं योगदान दिलं समाजाच्या सेवेसाठी. बऱ्या मोठ्या प्रमाणात हे शिबिर यशस्वी झाल्याचं आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज या ठिकाणी या सामाजिक उपक्रमासाठी अनेक नागरिकांनी खेड्यापाड्यातून या ठिकाणी गर्दी केली, या उपक्रमाचा लाभ घेतला. अनेक मंडळींचा नंबर चष्म्याचा निघाला असेल, काही मंडळींना ऑपरेशनची तारीख देण्यात आलेली आहे. या शिबिराला भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री आदरणीय भागवतजी कराड साहेब, तसेच शहराचे माजी महापौर बापू घडामोडे सर, तसेच फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार अनुराधाताई चव्हाण, नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार संजय भाऊ केनेकर यांच्यासह अनेक मंडळींनी या उपक्रमाला शुभेच्छा तर दिल्या दिल्या, पण गणेश भाऊंच्या उपक्रमाचं मोठ्या प्रमाणात कौतुक झालं. असा हा कार्यक्रम गेल्या आमच्या 30 वर्षातल्या आठवणीतला हा कार्यक्रम आम्ही आज अनुभवला आणि खऱ्या अर्थाने आम्ही धन्य झालो.